नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि आता सायंकाळचे सात वाजून पंचेचाळीस मिनटं झालेले आहेत. शेतकरी मित्र हो, आपल्या राज्यामध्ये उद्या दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस उद्यापासून पुढील काही दिवस आपल्या राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचं वातावरण तयार होऊन पुढील काही दिवस आपल्याला राज्यामध्ये पाऊस हा पाहायला मिळणार आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्रो, हवामान खात्याच्या अंदाजानुसार पुढील चार पाच दिवस राज्यामध्ये काही ठराविक जिल्ह्यांमध्ये आपल्याला पावसाचं वातावरण राहणार असून काही ठिकाणी पाऊस हा पाहायला मिळू शकतो असा अंदाज हवामान खात्याचा आहे. यासोबतच E C M W F या वेदर मॉडेलनुसार येणाऱ्या पुढील चार पाच दिवसामध्ये राज्यामध्ये एक पावसाची व्याप्ती मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता असून बऱ्याच जिल्ह्यांमध्ये आपल्याला पाऊस हा वाढलेला पाहायला मिळू शकतो. यामध्ये खास करून विदर्भ आहे, मराठवाडा आहे, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्र आहे, उत्तर महाराष्ट्र आहे, सोबतच कोकण विभाग आहे. या सर्वच भागांमध्ये येणाऱ्या पुढील तीन चार दिवसामध्ये पावसाचं प्रमाण हे वाढलेलं आपल्याला पाहायला मिळू शकते. E C M W F या वेदर मॉडेलच्या अंदाजावरून तसं सध्या लक्षात येत आहे. उद्या दिनांक सव्वीस ऑगस्ट उद्यापासून राज्यामध्ये साधारण आपल्याला एक एकोणतीस ऑगस्टपर्यंत बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये आपल्याला पावसाचा जोर हा वाढलेला पाहायला मिळू शकतो. बऱ्याचशा ठिकाणी आपल्याला मध्यम जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. हा पाऊस होत असताना मित्रांनो आपल्याला सूर्यदर्शनसुद्धा पाहायला मिळणार आहे आणि जोरदार स्वरूपाचा पाऊससुद्धा काही ठिकाणी पाहायला मिळू शकते. हवामान खात्याच्या अंदाजानुसार उद्या दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी आपल्याला नाशिक आहे, त्यानंतर पालघर आहे, सोबतच ठाणे, मुंबई आहे, रायगड, रत्नागिरी आहे, सोबतच सिंधुदुर्ग आहे, कोल्हापूर जिल्ह्याचा घाट परिसर आहे, त्यानंतर सातारा जिल्ह्याचा घाट परिसर आहे, पुणे जिल्ह्याचा घाट परिसर आहे. या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज आहे. यासोबतच नंदुरबार आहे, धुळे आहे, त्यानंतर जळगाव आहे. या जिल्ह्यांनासुद्धा हवामान खात्याने उद्यासाठी येलो अलर्ट जाहीर केलेला असून या ठिकाणी सुद्धा आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. त्यासोबतच अहिल्यानगर आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, बुलढाणा आहे, त्यापाठोपाठ बीड आहे, सोबतच जालना आहे, परभणी आहे, हिंगोली, नांदेड आहे. यांसारख्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा उद्याला आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर पूर्व विदर्भातील भंडारा गोंदिया आहे, सोबतच नागपूर आहे, त्यानंतर चंद्रपूर, गडचिरोली आहे. या जिल्ह्यांना सुद्धा उद्यासाठी हवामान खात्याने येलो अलर्ट जाहीर केलेला असून या जिल्ह्यांमध्ये उद्याला आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते.